खरेदी दस्तावरून सातबाराला नोंद घेण्यासाठी 5,000ची लाच घेणाऱ्या तलाठ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. लोकसेवक अरुण मारुती शेवाळे, वय 53, पद ग्राम महसूल अधिकारी तलाठी, नेमणूक तहसील कार्यालय अक्कलकोट वर्ग 3 यातील तक्रारदार यांची वहिनी यांनी मौजे तळेवाड, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील गट क्रमांक 57/4/ब क्षेत्र 1 हेक्टर शेतजमीन सहदुय्यम निबंधक अक्कलकोट यांच्याकडील खरेदी दिनांक 2 जून 2025 अन्वये रीतसर खरेदी केली. सदर खरेदी दस्तावरून सातबारा उतारावर नोंद घेण्याबाबत कळवले असता आलोसे यांनी 5,000 रुपये लाचेची मागणी करून 3,000 रुपये तडजोडीअंती लाच रक्कम स्वतः स्वीकारली. यावरून वर नमूद लोकसेवक यांचे विरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई गणेश पिंगुवाले, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, सोलापूर, पोलीस अंमलदार ASI SV Koli, police Naik Santosh Narote, police constable Gajanan Kingi, चालक पोलीस हवालदार राहुल गायकवाड यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.